shreeswamisamarth. कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरचे तेज पाहून भान हरपते, swami चरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे swami नामाचा आधार, swami संग धरता कोण राहील निराधार. भक्ती करा मुक्ती मिळेल, ध्यान करा ज्ञान मिळेल, प्रार्थना करा प्रगती मिळेल, सहाय्य करा सोबत मिळेल, दान करा धन मिळेल, त्याग करा आत्मानंद मिळेल, श्रम करा सुख मिळेल. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त swamisamarth.